सर्व मैत्रिणींना नमस्कार. कशा आहात तुम्ही? आज आपण इकडे सुंदर असं एकसर मंगळसूत्र बनवूयात एकदम सोप्या पद्धतीने. हा इथे मी असा मण्याचा पेंडंट घेतला आहे. हा इथे एक मध्ये मोठा मणी आहे. त्यानंतर हे डिझायनर गोल्डन मणी घेतले आहेत लहान साईजचे. आणि त्यानंतर हे असे काळ्या रंगाचे मंगळसूत्राचे काळे मणी आहेत, काळे सीड बीड्स आहेत. हा इथे मी नव्वद सेंटीमीटरचा धागा घेतला आहे, त्याला आपण असं डबल करायचा आहे. अशा प्रकारे डबल करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला त्याचे जे एंड्सचे टोकं आहेत हे बघा अशा प्रकारे ही धागे यातून काढायचे आहेत आणि हा पुन्हा या लूपमधून असा ओढून घ्यायचा आहे. हे बघा इथे अशी ही गाठ तयार होईल. आता या दोन्ही टोकांमधून आपल्याला सुई ओवून घ्यायची आहे अशा प्रकारे. हे बघा अशी इथे मी सुई ओवून घेतली आहे, अशा प्रकारे बनेल. आता इथे मी हे पाच काळ्या रंगाचे सीड बीड ओवून घेतले आहेत, काळे मणी ओवून घेतले आहेत. हे बघा अशा प्रकारे पाच काळे मणी ओवून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे एक गोल्डन मणी, एक काळा मणी, एक गोल्डन मणी, एक काळा मणी असं हे ओवून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे इथे मी एक गोल्डन मणी आणि एक काळा मणी असे ओवून घेत आहे. हे मी इथे पाच गोल्डन मणी घेतले आहेत आणि त्यांच्या मध्ये आपल्याला एक एक काळा सीडबीड ओवून घ्यायचा आहे अशा प्रकारे. हे बघा एक गोल्डन मणी आहे, एक काळा मणी आहे, एक गोल्डन, एक काळा, अशा प्रकारे हे पाच गोल्डन मणी आणि त्याच्यामध्ये मी हे सीडबीड घातले आहेत. अशा प्रकारे आपल्याला हे मणी इथे ओवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला पाच काळे मणी ओवायचे आहेत अशा प्रकारे. आता आपल्याला सुईमध्ये पुन्हा एक गोल्डन मणी, एक काळा मणी, गोल्डन, काळा मणी, गोल्डन, काळा, गोल्डन, काळा आणि पुन्हा एक गोल्डन असे हे पाच गोल्डन मणी ओवायचे आहेत आणि त्याच्या सेंटरला आपल्याला काळे मणी ओवून घ्यायचे आहेत. हे अशा प्रकारे.
आता पुन्हा आपण याला पाच काळ्या रंगाचे सीड बीड्स ओवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला पुन्हा पाच गोल्डन मणी आणि त्याच्या सेंटरला काळे सीड बीड्स असं ओवून घ्यायचं आहे अशा प्रकारे. हे बघा, असे इथे हे मणी ओवून घ्यायचे. यानंतर मी इथे सत्तर काळे मणी ओवून घेत आहे. हे बघा, इथे आपल्याला शेवटी हे असे काळे मणी ओवायचे आहेत. तुम्हाला जास्त लांबी पाहिजे असेल तर तुम्ही जास्त मणी ओवू शकता. हे बघा, अशा प्रकारे इथे हे मणी ओवून घेतलेत. आता इथे हा स्क्रू लॉक घेतला आहे. याच्या एका बाजूमध्ये आपल्याला सुई ओवून घ्यायची आहे अशा प्रकारे. त्यानंतर एक सीड बीड लावून घ्यायचा आहे. हे बघा असा. आणि आता आपल्याला हे बघा हा धागा आहे, हा धागा इथे हे बघा गाठ मारण्यासाठी पुरेसा ठेवायचा आणि एक्स्ट्रा आहे तो मी कट केला आहे. आता आपण ह्या सीड बीडमधून हा एक धागा काढून घ्यायचा आहे आणि आता याच्यावर आपल्याला पाच ते सहा वेळा घट्ट अशी गाठ मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे पाच ते सहा वेळा घट्ट गाठ मारायची आहे आणि एक्स्ट्राचा जो धागा आहे त्याला आपल्याला कट करायचा आहे. दुसरी बाजूसुद्धा बनवून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे हे सुंदर असं एकसर शॉर्ट मंगळसूत्र मणी मंगळसूत्र तयार झालं आहे. कशी वाटते आहे तुम्हाला मंगळसूत्राची ही डिझाईन कमेंट करून नक्की सांगा. लाईक आणि शेअर करा.